भजन निरूपण नाम. श्रीराम समर्थ श्रीराम. अवताराधिक ज्ञानी संत सारासार विचारे मुक्त, त्याचे सामर्थ्य चालत कोण्या प्रकारे श्रीराम. श्रोत्याची आशंका पाहता प्रश्न केला निका, सावध होऊनी ऐका म्हणे वक्ता श्रीराम. ज्ञानी मुक्त होऊनी गेले मागे त्याचे सामर्थ्य चाले, परंतु ते नाही आले वासना धरुणी श्रीराम. लोकास होतो चमत्कार, परंतु याचा विचार पाहिला पाहिजे श्रीराम. जीत असता नेनो किती जनामध्ये चमत्कार होती, ऐशी याची सद्य प्रचिती रोकडी पाहावी श्रीराम. तो तरी आपण नाही गेला, लोकी प्रत्यक्ष देखिला, ऐसा हा चमत्कार झाला यास काय म्हणावे श्रीराम. तरी हा लोकांचा भावार्थ भाविका देव यथार्थ, अनेक कल्पना व्यर्थ कुतर्काची श्रीराम. आवडे ते स्वप्नी देखिले तरी काय तेथोनी आले, मनाला तेने आठविले तरी द्रव्य का दिसे श्रीराम. एव आपली कल्पना स्वप्नी येती पदार्थ नाना, परी ते पदार्थ चालतीना अथवा आठवू नाही श्रीराम. ज्ञानी मुक्त होऊन गेले त्यांचे सामर्थ्य उगेची चाले, काजे पुण्यमार्गे चालिले म्हणून श्रीराम. या कारणे पुण्यमार्गे चालावे, भजन देवाचे वाढवावे.
नाना करावे, नाना तीर्थाटने फिरावे, नाना सामर्थ्य वाढवावे, वैराग्य श्रीराम.
एक गुरु एक देव कोठेतरी असावा भाव, भावार्थ नसता वाव सर्व काही श्रीराम. निर्गुणी ज्ञान झाले म्हणून सगुण अलक्ष्य केले, तरी ते ज्ञाते नागवले दोहीकडे श्रीराम. नाही भक्ती नाही ज्ञान, मध्येच पैसावला अभिमान, म्हणून या जप ध्यान सांडूच नाही श्रीराम. सगुण भजनासी तरी तो ज्ञाता परी अपेशी, म्हणून या सगुण भजनासी सांडूची नये श्रीराम. निष्काम बुद्धीच्या भजना रक्य नाही तुलना, सामर्थ्य विन घडेना निष्काम भजन श्रीराम. निष्काम भजनी भगवंत जोडे, फळ भगवंता कोणीकडे मदांतर श्रीराम. नाना फळे देवापाशी आणि फळे अंतरी भगवंतासी, या कारणे परमेश्वराची निष्काम भजावे श्रीराम. निष्काम भजनाचे फळ आगळे, तेथे बापुली फळे कोणीकडे श्रीराम. भक्त जे मनी धरावे ते देवे आपणची करावे, तेथे वेगळे भावावे नव्हे कदा श्रीराम. दोन्ही सामर्थ्य एक होता काळास नाटोपे सर्वता, येथे इतरांची कोण कथा कीटक न्यायी श्रीराम. म्हणून निष्काम भजन वरी विशेष ब्रह्मज्ञान, तयास तुळता त्रिभुवन उणे वाटे श्रीराम. येथे बुद्धीचा प्रकाश प्रताप कीर्ती आणि यश निरंतर श्रीराम. निरूपणाचा विचार आणि हरिकथेचा गजर तेथे होती तत्पर प्राणी मात्र श्रीराम. जेथे भ्रष्टाकार घडेना तो परमार्थही दडेना, समाधान बिघडेना निश्चयाचे श्रीराम. न्याय अन्याय अखंड पाहणे, बुद्धी भगवंताची देणे पालटेना श्रीराम. भक्त भगवंताशी अनन्य त्याशी बुद्धी देतो आपण, यदर्थी भगवत वचन सावधायका श्रीराम. ददामी बुद्धी योगंतम ये नमामुपयांति ते. म्हणून सगुण भजन परिविशेष ब्रह्मज्ञान प्रत्ययाचे समाधान दुर्लभ जगी श्रीराम. इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे सगुण भजन निरूपण नाम समास सातवा श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. या समासामध्ये सगुण भजनाचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. भजन केलं पाहिजे, परमात्म्याचं साधना त्या ठिकाणी केली पाहिजे. साधना करता करता आपण त्या ठिकाणी देवाजवळ जाऊन पोहोचू, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपला वेळ संपलेला आहे. अगदी आपण म्हणलो होतो, पण ते काही काही समासामध्ये खूप काही त्या ठिकाणी अर्थ दिलेला आहे, तेवढा सांगावाच असं त्या ठिकाणी वाटतो. आता हे महाप्रलयाचे जे अर्थ होते, हा अर्थ अत्यंत सुंदर होता आणि तुटका मुटका जसं कळन तसं आपल्याला सांगावं. आणि विशेष म्हणजे असं आहे, ह्या जागेवर आल्यानंतर मला सगळं कळतं ते, म्हणजे मी सांगतच नाही, ते माझ्याद्वारे समर्थ त्या ठिकाणी सांगतात आपल्याला. हा संत सारासार विचारे मुक्त, त्याचे सामर्थ्य चालत कोण्या प्रकारे. सगुणाचं ज्या ठिकाणी भजन असतं, आपण आता निर्गुणाचा प्रकार आतापर्यंत त्या ठिकाणी पाहिलेला आहे. निर्गुण निराकार परमात्म्याचं भजनच करता येत नाही, त्याचं भजन त्या ठिकाणी कसं करायचं आहे, कारण त्याला रंग नाही, रूप नाही, वर्ण नाही, छाया नाही, त्याला नामरूप नाही, तर त्या ठिकाणी त्याला कोणतं नाव घ्यावं, त्याचं काय करावं त्याचं. आणि म्हणून सगुणाचं भजन म्हणजे त्या ठिकाणी जो निर्गुण निराकारच परमात्मा सगुण साकार झालेला आहे, रामाच्या रूपाने आलेला आहे, कृष्णाच्या रूपाने त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून त्या परमात्म्याचं म्हणजे रामांचं त्या ठिकाणी भजन करणं, कृष्णाचं त्या ठिकाणी काय करणं, भजन करणं. आता सध्या जो अवतार चालू आहे या कलियुगामध्ये, तो विठ्ठलाचा अवतार चालू आहे. तोच अवतार कृतायुगामध्ये, द्वापारयुगामध्ये त्या ठिकाणी कोणाचा होता, तर रामाचा त्या ठिकाणी होता. कृतायुगामध्ये कृष्णाचा होता. त्रेतायुगामध्ये वेगळ्या पद्धतीचे ते नरहा वर्ष त्या ठिकाणी अवतार झाले. आणि म्हणून हेच परब्रह्म वेगवेगळ्या रूपाने अवतार धारण करतं. आणि म्हणून आता जो अवतार आहे सगुण साकाराचा, तो म्हणजे विठ्ठलाचा अवतार आहे. आणि म्हणून विठ्ठलाचा आपल्याला तेवढा अधिकार नसल्यामुळे, अव्यक्त निराकार परमात्म्याचा योग करण्याचा अधिकार नसल्यामुळे आपण सगुणाचं भजन करायचं. आणि म्हणून आपण काय म्हणायचंय, विठ्ठल विठ्ठल असं म्हणायचंय, त्याची भजन करायचंय, त्याची पूजा करायची, त्याच्या पद्धतीनं त्याचं रूपाचं ध्यान करायचंय.
हा, वारकरी संप्रदायामध्ये, समर्थ संप्रदायामध्ये पहिल्यांदा ध्यानाचंच महत्त्व सांगितलेलं आहे. आणि म्हणून पहिला जो अभंग आहे संप्रदायामध्ये, सुंदर ते ध्यान, उभे विटे वरी आणि करकटावरी ठेवणे. पहिल्यांदा तुम्ही काय करा, ध्यान ध्यान मनामध्ये आणा. देवाचं ध्यान कसं आहे, ते ध्यानाने त्या ठिकाणी मग काय बाकीची सुरुवात होत असते. याला सगुणाचं ध्यान म्हणतात. याला परमात्म्याचं ध्यान डोळ्यासमोर आणून त्याच्या पद्धतीनं काय करायचे आहे, भक्ती करायची आहे. याला काय म्हणतात मग, सगुणाचं भक्ती त्या ठिकाणी. आणि ही भक्ती करत असताना असं सांगितलंय पुन्हा, पुरस्चरण करावे. असं म्हणू नये की त्या ठिकाणी एवढी भक्ती काय करायची तेवढी करीत राहायचं. पुरस्चरण केलं पाहिजे, नाना तीर्थाला गेलं पाहिजे, नाना सामर्थ्य वाढवावे वैराग्य बळे. आपला मनुष्य जन्म आहे आणि आपल्यालाच त्या ठिकाणी सगळं सामर्थ्य वाढवता येतं. विवेकाचं वैराग्याच्या बळाने आपलं सामर्थ्य वाढवलं पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी ज्या माणसाने साधना केली, भक्ती केली, नामचिंतन केलं, तपश्चर्या केली, त्यांचं सामर्थ्य सगळ्याच गोष्टीमध्ये काय होत असतं, ते वाढल्या जात असतं. आणि म्हणून याला काय म्हणतात मग, सगुणाची त्या ठिकाणी काय म्हणतात, भक्ती म्हणतात. मग सगुणानेच ज्ञान मार्गाकडे आपण जातो, सामर्थ्य त्या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी एक गुरु एक देव कोठेतरी असावा भाव. माणसाचा कुठेतरी भाव असला पाहिजे. एकतर देवाच्या ठिकाणी, गुरुच्या ठिकाणी, साधूच्या ठिकाणी, संतांच्या ठिकाणी. भावार्थ नसता वाव सर्व काही. भाव नसल्यानंतर त्या ठिकाणी मग कुठंच त्या ठिकाणी काही थांगपत्ता लागत नाही. निर्गुणी ज्ञान झाले म्हणून सगुण अलक्ष्य केले तरी ते ज्ञाते नागवले दोन्हीकडे. जर एखादा म्हणला नाही आता मला दासबोधाने निर्गुणाचं ज्ञान झालेलं आहे, आता सगुणाची भक्ती करायची काही गरज नाही, पण एवढ्या ज्ञानाने आपलं भागणार नाही ना. आपल्याला फक्त आता आपल्याला समर्थांनी समजावून सांगितलेलं आहे, आपल्याला आज किंचितपर्यंत जायचंय, सगळ्या गोष्टी करायच्यात. कदाचित हे झालेलं ज्ञान एखाद्या वेळेस पुन्हा आपल्याला विस्मरण होऊ शकतं आणि मग झालं का दोन्हीकडचं जाईल. म्हणून समर्थ लगेच आपल्याला सगुणाची भक्ती सोडू नका म्हणून सांगतात. निर्गुणाचं ज्ञान तुम्ही घ्या, त्या पद्धतीनं असणारं त्याचं ज्ञान घ्या, निर्गुणाला तुम्ही जाणार, पण सगुण सोडू नका. सगुणाला धरत धरतच त्या ठिकाणी आपल्याला काय झालं, निर्गुणापर्यंत त्या ठिकाणी जायचं आहे. नाही भक्ती नाही ज्ञान, मध्येच पैसावाला अभिमान. धड भक्ती नाही झाली, ज्ञान नाही झाला, मध्येच काय होतो एखाद्या वेळेस अभिमान होण्याची दाट शक्यता असते. आणि अभिमान झाला तर मग सगळं दोन्ही बी दूर राहतं, हे गाव बी दूर राहतं आणि ते गाव बी दूर राहतं. मध्येच त्या ठिकाणी असणारा तो मधला भोपळा होऊन जातो. म्हणून या जप ध्यान सांडूची नाही. आणि म्हणून जप ध्यान साधना सांडायचं काम नाही, आहे का नाही? तुम्ही पंढरपूरला चालले ना आता, ही एक सगुणाची भक्ती. ही काय आहे? सगुणाची भक्ती आहे. त्यांची पहिली चिठ्ठी आली दोघांची, होय बरोबर आहे, पारायणामुळेच आली तुमची पहिली चिठ्ठी.
पहिल्यांदाच त्या ठिकाणी
बळच भेटले ना.
योग आला. आणि म्हणून अशा पद्धतीनं वारी करणं काका, हे ज्ञान समजावून घेणं आपल्याला जे काय आता परब्रह्माचं ज्ञान झालं याला निर्गुणाचं ज्ञान म्हणतात. आणि वारी करणं, देवाचं त्या ठिकाणी पूजा करणं, या सगळ्या गोष्टी करणं, उपासना करणं, हे सगुणाची भक्ती. ही कोणती आहे मग? सगुणाची भक्ती. म्हणून सांडील सगुण भजनाशी तरी तो ज्ञाता परी अपेशी. सगुण भक्ती सांगता येत नाही आणि म्हणून या सगुण भजनाशी सांडूची नये. आणि म्हणून सगुण भजनाला त्या ठिकाणी काय होत नाही, सांगता येत नाही. एवढे मोठे मोठे त्या ठिकाणी महात्मे ज्ञानी असताना पुन्हा त्या ठिकाणी काय करतात, ते रोज पूजा करतात, रोज ध्यान करतात, रोज त्या ठिकाणी असणारा हरिपाठ घेतात, वारीला त्या ठिकाणी येतात. निष्काम बुद्धीच्या भजनात त्रिलोक्य नाही तुलना, सामर्थ्य विनय घडेना निष्काम भजन. आणि सगुण भक्ती त्याच्यातले त्यात पुन्हा निष्काम भक्ती, निष्काम भक्तीला तर त्या ठिकाणी तुलनाच नाही म्हटले. देवाची भक्ती करत असताना कामनारहित जर भक्ती केली तर अत्यंत बाप ती खूप अत्यंत पवित्र भक्ती आहे. आपण त्या ठिकाणी द्राक्षाच्या येलालाही पाणी घालतो आणि तुळशीच्या झाडालाही पाणी घालतो, पण द्राक्षाच्या बुडाला त्या ठिकाणी किंवा द्राक्षाच्या त्या बागाला पाणी घालत असताना आपला हेतू असतो, कामना असते, याला द्राक्षे लागतील म्हणून. फळबागाला पाणी घालत असताना आपली कामना असते, याला फळं येतील. आणि तुळशीच्या झाडाला सकाळी पाणी घालत असताना कुठलीच कामना नसते. तुळशीच्या झाडाला जेव्हा तांब्या भरून का होईना पाणी टाकलं, पण ती निष्काम भक्ती आहे, कारण तुळशीपासून आपल्याला त्या ठिकाणी असणारं दृश्य फळाची कुठली अपेक्षा नाही, ती निष्काम भक्ती. तशी देवाची भक्ती करत असताना निष्कामतेने भक्ती केल्यानंतर अत्यंत अत्यंत लवकर शीघ्रतेने परमात्मा त्या ठिकाणी काय होतो, प्राप्त. निष्काम भक्ती या जगामध्ये त्याला तोड नाही म्हणले. कामनेने फळ घडे, कामना धरून कामना मिळत नाही असं नाही, कामनेने भक्ती केली तर फळ मिळतं. निष्काम भजनी भगवंत जोडे, निष्कामाने भगवंत जोडतो आणि कामनेने फळ मिळतं त्या ठिकाणी. फळ भगवंता दोन्ही कोणीकडे महदांतर, फळ मिळून जातं, पण भगवंत मिळाल्यानंतर सगळंच त्या ठिकाणी फळ मिळून त्या ठिकाणी जात असतं. नाणे फळे देवापाशी आणि फळ अंतरी भगवंताशी, या कारणे परमेश्वराशी निष्काम भजावे. याकरता परमेश्वराला निष्काम भजलं पाहिजे त्या ठिकाणी. त्या गवळणी म्हणल्या, देवा आम्हाला तुझं काही नको, फक्त तू पाहिजे. मारुती रायांना त्या ठिकाणी रामायण झाल्यानंतर सगळ्यांचा सत्कार समारंभ केला, हनुमंताचा केलाच नाही. सीताई साहेब रागावल्या, का नाही केला त्यांचा, त्यांचा तर खरा वाटा आहे. <laughs> म्हणले त्यांना काय द्यावा, काय द्यावा म्हणजे सगळ्याला द्यायला आहे, द्यायला द्यायला नाही तुमच्याकडं. आणि मग सीतामाईनं त्यांना नवरत्नाचा हार दिला, त्यांनी घेतला आणि फोडून टाकला. म्हणले बघा, म्हणले का रे फोडून टाकला? मी राम एका याच्यामध्ये बघतो म्हणले. आणि म्हणूनच त्या ठिकाणी राम म्हणले याला काय देऊ, कारण हा कोणत्याच फळात अडकलेला नाही. याला त्या ठिकाणी फळ नको, तुमचं मान नको, फळ नको, त्या ठिकाणी असणारा तुमचा सत्कार समारंभ नको. हनुमंताला जे पाहिजे तो परमात्मा. आणि म्हणून हनुमंताने निष्काम भक्ती केली म्हणून मारुतीरायाचे मंदिर चिरंजीव, म्हणून रामांचे मंदिर नाही ते हनुमंतरायांचे मंदिर येतं. रामांची भक्ती नाही तिथं हनुमंतरायांची भक्ती आहे का? निष्काम भक्तीनं देवापेक्षाही श्रेष्ठत्व मारुतीरायामध्ये त्या ठिकाणी प्राप्त झालं. त्याला केवळ आणि केवळ कारण आहे निष्काम भक्ती. बाकीच्यांनी सकाम भक्ती केली, त्या ठिकाणी बिभीषणाने भक्ती केली, त्यांना लंका देऊन टाकली, ते खुश झाले आणि बिभीषण लंकाधिपती झाला. सुग्रीवाने मैत्री केली, त्याला किष्किंधेचं राज्य देऊन टाकलं, तो खुश झाला त्या ठिकाणी. नळाला, निळाला, जांबवंताला आपापल्या पद्धतीनं दिलं. <laughs> पण हनुमंतराय म्हणले मला याच्यातलं काहीच नको. तर मारुतीराया त्या ठिकाणी आणखीनही चिरंजीव त्या ठिकाणी राहिलेले येतात. याला त्या ठिकाणी निष्काम भक्ती अशी म्हणतात. पुंडलिक वरदा.
ज्ञानदेव.